ABP माझानं दादरच्या मध्यवस्तीतील वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केल्यानंतर मनसेनं दादरमधील पालिकेच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. पालिका प्रशासनालाही या प्रकरणी जाग आली असून त्यांनी कारवाईला सुरुवात केली. दादरमधील सत्कार हॉटेलवर ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान महापालिकेनंही या प्रकरणी कडक भूमिका घेतली आहे. पालिकेनं पोलिसांना पत्र पाठवून लवकरात लवकर हॉटेल मालकावर FIR दाखल करण्याचे आदेश दिलेत. तसंच हॉटेलचं लायसन्स रद्द करणार असल्याचंही महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
निश्चितपणे या सगळ्यांना आज नोटीस दिलेली आहे महानगरपालिकेच्या प्रोसिजरप्रमाणे. आज जे बाहेर एक्सटेन्शन इलिगल होतं ते काढलेलं आहे. महानगरपालिकेने पोलिसांना पत्र दिलेलं आहे जेणेकरून त्यांच्यावर FIR register होणार आहे. आणि हा सगळा प्रकार उघड केल्याबद्दल आम्ही खरोखर ABP माझाचे धन्यवाद मानतो आणि निश्चितपणे याचा पाठपुरावा महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल आणि असले धंदे आम्ही बंद करायला बाध्य पडू.